तुम्ही व्हिज्युअल घ्या, पण थोडं तुम्ही तिकडून घ्या. चला. नाही, ऐका प्लीज, सपोर्ट करा.
अर्धा मिनिटच घेऊ दे फक्त.
सर, आज राडा झाला, मात्र त्या पार्श्वभूमीवर तुम्ही दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना एकत्रित बोलवून समन्वय साधण्याचा प्रयत्न केला. कसा प्रतिसाद मिळाला आणि आता काय भूमिका आहे आपली?
आज आपल्याला सर्वांना माहीत आहे, आंतरवाली सराटी आणि वडीगोद्री परिसरमध्ये तीन आंदोलन सुरू आहे आणि आज गर्दी थोडी जास्त वाढल्यामुळे येण्या जाणाऱ्या लोकांपासून एक दुसऱ्याला बघून घोषणाबाजी देणे असा प्रकार घडला होता. तर ते त्याचा परत पुनरावृत्ती नाही झाली पाहिजे म्हणून दोघे साईडचे जबाबदार लोक, जो समन्वयक आहे, त्यांनी त्यांनी पुढाकार घेऊन आमच्यासोबत बसले प्रशासनासोबत आणि त्याच्यामध्ये सर्वसंमतीने असं ठरलेलं आहे की रस्त्याचा आम्ही ट्रॅफिक डायव्हर्जन एकमताने करणार आहोत. त्याच्यामध्ये रीतसर आदेश BP act, Maharashtra police कायदा सेक्शन 36 प्रमाणे मला अधिकार असतो SPला, मी काढलेला आहे आणि त्याच्यामध्ये सर्वांनी ॲग्री केला आहे. जर पाऊस किंवा काही अशी विशेष परिस्थिती झाली तर त्यावेळी स्थानिक पोलिसाला त्याच्यामध्ये बदल करण्याचे अधिकार वगैरे राहणार. आणि हे चांगली गोष्ट आहे की सर्वांनी याच्यामध्ये ॲग्री केला आहे आणि सर्वांना आपापली मागणी ठेवायची आहे, आंदोलन करायचं आहे, त्याच्यामध्ये काही दुमत नाही आहे. पण दोन समाजामध्ये तेढ कोणालाच नाही पाहिजे असं सर्वच बोलले आणि हे
यामध्ये एक मुद्दा उपस्थित होतो.